ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आवाडे जनता बँकेच्या मिळकतीचे कुलूप तोडून धक्काबुक्की, अब्दुल लाट येथील एकावर गुन्हा दाखल. इचलकरंजी येथील कल्लाप्पाण्णा आवाडे सहकारी बँकेच्या ताब्यात असलेल्या मिळकतीचे कुलूप तोडून आत प्रवेश करून मारहाण व दमदाटी केल्याप्रकरणी गणेश महादेव नायकुडे राहणार अब्दुल लाट यांच्या विरोधात कुरुंदवाड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कुणाल संजू नवलिहाळकर राहणार जाधवमळा चंदूर तालुका हातकणंगले यांनी कुरुंदवाड पोलिसात फिर्याद दिली.
दिनांक तेवीस मे रोजी रात्री बारा ते एक वाजण्याच्या दरम्यान अब्दुल लाट तालुका शिरोळ येथील गट नंबर अकराशे तेवीस पैकी शून्य पूर्णांक पंचावन्न आर, गट नंबर अकराशे चोवीस पैकी शून्य पूर्णांक तेरा आर, गट नंबर अकराशे पंचवीस पैकी शून्य पूर्णांक पंचावन्न आर, गट नंबर अकराशे सव्वीस पैकी शून्य पूर्णांक सोळा आर, गट नंबर अकराशे तीस पैकी शून्य पूर्णांक एक्केचाळीस पॉईंट पन्नास आर या क्षेत्रावरील शाळेची बांधकाम केलेली इमारत याचा ताबा शिरढोण मंडळ अधिकारी यांनी कल्लाप्पाण्णा आवाडे जनता सहकारी बँक इचलकरंजी यांच्या ताब्यात दिलेली असताना संशयित आरोपी गणेश महादेव नायकुडे यांनी दमदाटी करून संबंधित मिळकतीचे कुलूप तोडून सुरक्षा रक्षकास मारहाण व दमदाटी केली. याबाबत सुरक्षा रक्षक कुणाल नवलिहाळकर यांनी कुरुंदवाड पोलिसात गणेश महादेव नायकुडे यांच्या विरोधात फिर्याद दिली आहे. कुरुंदवाड पोलिसांनी भादवी कलम चारशे अठ्ठेचाळीस, चारशे सत्तावीस, दोनशे सात, तीनशे तेवीस, पाचशे सहा प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. याचा अधिक तपास सहाय्यक फौजदार कोळी हे करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.